काय भाऊ, काल किती कॉल केले तुम्हाला मी? काल कॉलच उचलले नाही तुम्ही माझा.
अरे यार, काल खूप डिस्प्यूट होतो रे मी.
का, काय झालं?
अरे काल बायकोनं बाजारात घेऊन गेली, उल्लू बनवलं राव मला. 500 रुपयाची साडी घ्यायची होती तिला, त्याच्यासाठी दुकानावर घेऊन गेली आणि घेतली केवढ्याची माहिती आहे का तुला?
केवढ्याची घेतली?
10,000ची खरेदी केली, राचून लावला मला.
अच्छा, म्हणून काल तुम्ही माझा फोन उचलला नाही होय. मग आज कसा मूड आहे तुमचा?
आज एवढा खुश आहे ना मी, लय खुश आहे आज मी.
ते कस काय?
आज माझी बायको तुझ्या घरी घेऊन गेली साड्या तुझ्या बायकोला दाखवायला.
वहिनीने काल 10,000च्या साड्या घेतल्या.
हो.
पण काल माझ्या बायकोनं 20,000च्या साड्या घेतल्या.